मंत्री महोदय,
एक सन्मान सदस्य मंत्री महोदय 10-15 मिनिटात येत आहेत, याच्यानंतर तुमचे घेतो. मंत्री महोदय येत आहेत सभागृहात, एक 15-20 मिनिटांनंतर घेतो. लक्षवेधी क्रमांक 4चं सुद्धा त्यांनी विनंती केली, त्यामुळं ते पण पुढे घेण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 5 श्रीमती श्वेता महाले, तर तुमचे मंत्री दिसत नाहीत.
मंत्री महोदय कुठे आहेत? मंत्री महोदय नाही आहेत ना अध्यक्ष महोदय?
<laughs> अत्यंत प्रयत्न करून या लोकांनी लक्षवेधी सदस्यांनी लक्षवेधी लावलेली असते, कदाचित मंत्री महोदयांनी आज उपस्थित राहणं अपेक्षित आहे, परंतु आता 1 ते डायरेक्ट 8 पर्यंतच्या मंत्री महोदय 5 नंबर, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, आंबेडकरचं कोण आहेत मंत्री, कोण आहेत? हा हा
हे म्हणजे सभागृहाची काय मजाक लावली का? कुठे गेले ते मंत्री?
काही लोक मंत्री महोदयांनी विनंती केली की लक्षवेधी थोड्या वेळाने घेण्यात यावी.
त्याचं काही दायित्व नाही आहे? नाही नाही, थोड्या वेळानं म्हणजे काय? मंत्री एवढा मोठा, त्याचा सगळा वाजागाजा असतं, सगळ्या यंत्रणा तुमच्याकडे असतं आणि आमच्याकडे यंत्रणा असताना आम्ही हजर राहतोय आणि तुमच्याकडे बंगला आहे, सगळं आहे, गाडी आहे, घोडा आहे, कर्मचारी आहे, अधिकारी आहे, कुठे गेले ते? कसे काय झोपा काढताय? त्यांचा काही पगार गिगार कपा करता येते का ते बघा. काय प्रकार आहे? तुम्ही आम्हाला बोलावलं इथे. सभागृहाचा अपमान आहे अध्यक्ष महोदय. हे सभागृहाची काही गरिमा ठेवायची आहे का नाही आहे तुम्हाला? म्हणजे आज मंत्री नाही, ते 10 मिनिटांना येणार. ग्रामपंचायत आहे का?
सन्मान
अध्यक्ष महोदय, ही बाब मी अनेक वेळेला या सभागृहात लक्षात आणून दिलेली आहे की जर समजा आता लक्षवेधी रात्री 12 वाजता किंवा 12:30 वाजता जर मंत्र्यांच्याकडे पोचली तर रात्री जो सगळा स्टाफ आहे तो सगळा जागा ठेवायला लागतो आणि मग त्याचं ते उत्तर तयार करायचं, त्याचं ते अप्रुव्हल घ्यायचं आणि मग सकाळी सर्क्युलेशन करायचं. मग त्याला ब्रिफिंग घ्यायला सुद्धा वेळ मिळत नाही.
त्यामुळं मुळातच ही जी पद्धत आपण काढली आहे सकाळी 9 वाजता स्पेशल सिटिंगमध्ये एवढ्या लक्षवेधी लावायची, त्याच्यामध्ये ह्या अडचणी होणारच. किंवा मग त्याला दुसरा मार्ग असा आहे की ही लक्षवेधी अमुक अमुक दिवशी होईल हे असं 2 दिवस 4 दिवस आधी जर कळवलं तर मग अशा प्रकारचे प्रसंग येणार नाहीत.
नाही मंत्री महोदय, आपण सुद्धा या चेअरवर बसून 5 वर्ष काढलेली आहेत. आपल्याला माहिती आहे की सन्माननीय सदस्य जेव्हा एखादी लक्षवेधी टाकतो तर हे विधानसभा अध्यक्षाच्या हातात आहे, कधी लावायच्या काय करायच्या. परंतु जरी एखाद्या वेळेला लक्षवेधी काय रोज सकाळी 9 वाजताच नसतं आपलं नसतो, परंतु तरी लक्षवेधी लागण्याचं सगळी माहिती त्यांना दिलेली असते. परंतु मला असं वाटतं की सभागृहामध्ये मंत्री महोदयांनी उपस्थित राहणं, जर उत्तर देता जरी नाही आलं किंवा त्यांना जर वेळ हवा असला तरी मंत्र्यांनी सभागृहात उपस्थित असणं गरजेचं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.